भारत पाकिस्तान ज्या दिवशी वेगळा झाला ती रात्र आपण केव्हाच विसरू शकत नाही. फाळणीची मागणी होताच देशातील अनेक भागामध्ये जातीय दंगली भडकल्या होत्या. ब्रिटिश सरकारपासून स्वातंत्र्य मिळेल याबाबत आश्वस्त होते त्याचवेळी फाळणीच्या एका ठिणगीने देशात वणव्याचं रूप धारण केलं आणि ज्यामध्ये लाखो लोकांचे जीव गेले. यावेळी कोट्यवधी लोकांना आपलं सारं काही सोडून भारतात यावं तर भारतातील काही लोकांना पाकिस्तानात जावं लागलं. भारताची फाळणी होत असताना प्रत्येक जण आपले कुटुंब वाचवण्याचा प्रयत्न करत होता. फाळणीने कोणालाही सोडलं नाही. महिला, मुलं, वृद्ध सगळ्यांना या हिंसेत आपले प्राण गमवावे लागले. याच परिस्थिती दरम्यान ब्रिटिश इंडियाचे शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांनी भारत असे दोन स्वतंत्र देश करण्याचा निर्णय घेतला. जमिनीचा जो तुकडा भारत बनविण्याचा निर्णय घेतला तिथे मोठ्या प्रमाणात मुस्लिम लोकसंख्या होती. तर जिथे पाकिस्तान बनविण्याचा निर्णय घेण्यात आला होता तिथेही मोठ्या प्रमाणात मुस्लिमांसोबत हिंदू आणि शीख राहत होते. भारत आणि पाकिस्तानची सीमारेषा निश्चित करण्याचं काम सर सिरिल रेडक्लिफ यांच्यावर सोपवण्यात आले होते. या सगळ्या प्रकारामुळे मानवतेला मात्र काळीमा फासला जात होता. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी स्टोरी मराठीला भेट द्या आणि संपूर्ण.